श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. नाशिकच्या तापमानात घसरण, रब्बी पिकांना फायदा तर द्राक्ष पिकांचं नुकसान. सुखोई विमानांच्या निर्मितीसाठी केंद्र सरकारच्या संरक्षण विभागाचा हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडशी करार, इगतपुरी तालुक्यातील मोडाळे ग्रामपंचायतीला राष्ट्रीय पुरस्कार प्रदान आणि रामकाळ पथ प्रकल्पांतर्गत नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी केंद्र शासनाकडून महापालिकेला मिळणार. या होत्या गेल्या महिनाभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
उत्तर महाराष्ट्रातील सर्वाधिक थंड हवेचे ठिकाण मानल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये थंडी दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या तीस नोव्हेंबरला नाशिकमध्ये आठ पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं निचांकी तापमान नोंदवण्यात आलं. राज्यातील सर्वात कमी तापमानाची नोंद नाशिकमध्ये झाली. त्यानंतर तापमान वाढत गेलं असलं तरी नऊ आणि दहा डिसेंबर रोजी नाशिकमध्ये पुन्हा नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं. या थंडीचा रब्बी पिकांना फायदा होणार असला तरी द्राक्ष पिकांचं मात्र नुकसान होण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढत असतानाच चार आणि पाच डिसेंबरला जिल्ह्याच्या बहुतांशी भागांमध्ये अवकाळी पावसानं झोडपून काढलं. या अवकाळी पावसामुळे नाशिक, सिन्नर, दिंडोरी आणि निफाड या चार तालुक्यातील शेत पिकांना फटका बसला. या चार तालुक्यात तीनशे अठरा हेक्टर क्षेत्रावरील शेत पिकांचं नुकसान झालं असून यात दोनशे अकरा हेक्टर क्षेत्रावरील शेत पिकांची हानी झाली आहे. एकूण त्रेसष्ट नुकसानग्रस्त गावांपैकी छत्तीस गावं नाशिक तालुक्यातील असून चारशे साठ शेतकऱ्यांच्या शेतपिकांचं नुकसान झालं आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये नाशिक जिल्ह्यात महायुतीने पंधरापैकी चौदा जागांवर विजय मिळवून आपले वर्चस्व कायम ठेवले आहे. केवळ मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघात एम I am या पक्षाचे विद्यमान आमदार मौलाना मुफ्ती हे सलग दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सात आमदार निवडून आले असून यात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, सिन्नरमधून ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, निफाडमधून दिलीप बनकर, दिंडोरीमधून विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, कळवणमधून नितीन पवार, देवळालीमधून सरोज अहिरे तर इगतपुरी मतदारसंघातून हिरामण खोसकर हे विजयी झाले आहेत. भाजपाने आपल्या पाच जागा कायम राखल्या असून नाशिक पूर्वमधून ॲडव्होकेट राहुल डिकले, नाशिक पश्चिम मतदारसंघातून सीमा हिरे, नाशिक मध्य मतदारसंघातून देवयानी फरांदे, चांदवड मतदारसंघातून डॉक्टर राहुल आहेर तर बागलाण मतदारसंघातून दिलीप बोरसे हे निवडून आले आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे गटाने देखील आपल्या दोन जागा कायम राखल्या असून मालेगाव बाह्य मतदारसंघातून नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे तर नांदगाव मनमाड मतदारसंघातून सुहास कांदे हे निवडून आले आहेत. नाशिकच्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या लढाऊ विमानांच्या कारखान्यामध्ये बारा सुखोई विमानं तयार करण्यात येणार आहेत. केंद्र शासनाच्या संरक्षण विभागाच्या वतीनं हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडशी या संदर्भात करार करण्यात आला आहे. साडे तेरा हजार कोटी रुपयांच्या या प्रकल्पात बारा सुखोई विमानं तयार करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे केंद्र शासनाच्या आत्मनिर्भर भारत या अभियानांतर्गत या विमानांसाठी लागणारे बासष्ट टक्के सुटे भाग हे भारतातील उद्योजक तयार करणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील मोडाळे ग्रामपंचायतीला स्वच्छता आणि हरित गावासाठी देण्यात येणारा केंद्र शासनाचा राष्ट्रीय पुरस्कार नवी दिल्ली इथं समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मोडाळे ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच शिल्पा आहेर आणि ग्रामपंचायत अधिकारी हनुमंत दराडे यांनी हा सन्मान स्वीकारला. पंतप्रधान क्षयमुक्त भारत अभियानांतर्गत देशातील तीनशे सत्तेचाळीस गावांमध्ये क्षयरोग दूरीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. नाशिकमध्ये सुद्धा ही मोहीम राबवण्यात येणार असून सात डिसेंबर ते चोवीस मार्च असे शंभर दिवस नवीन क्षयरोग रुग्ण शोधण्यासाठी मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेचा शुभारंभ नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते करण्यात आला. केंद्र शासनाने राम काळ पथ प्रकल्पाअंतर्गत नाशिकसाठी नव्याण्णव कोटी चौदा लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यामुळे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यात नाशिकच्या पर्यटन स्थळांचा कायापालट होईल असे प्रकल्प साकारण्यात येणार आहे. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षाच्या वनवास काळात नाशिकसह अनेक ठिकाणी भेटी दिल्या, त्या त्या जोडण्याची केंद्र शासनाची योजना आहे. नाशिक जिल्ह्यातील तेरा तालुक्यांमधील एकशे त्र्याण्णव ग्रामपंचायतींच्या मुदत डिसेंबर अखेरीस संपुष्टात येणार असून जानेवारीत या सर्व ग्रामपंचायतींमध्ये निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. त्यापूर्वी पार पडणाऱ्या सरपंच आरक्षण सोडतीकडे गावकऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. आकाशवाणी करता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.